तर Deenanath Mangeshkar हॉस्पिटलला जागा देऊन चूक केली. ज्या हेतूनं जागा दिली तो हेतू सफल होत नाही. खिलारे कुटुंबियांनी अशा प्रकारे खंत व्यक्त केली आहे. सरकारनं जागा ताब्यात घ्यावी असं Chitrasen Khilare यांनी म्हटलेलं आहे. खिलारे कुटुंबियांनी अशा प्रकारे खंत व्यक्त केलेली. Deenanath Mangeshkar हॉस्पिटलला आपण जागा देऊन चूक केलेली असल्याचं या जमिनीचे मूळ मालक असलेल्या खिलारेंनी म्हटलंय. ज्या हेतूनं जागा दिलेली होती तो हेतू सफल होत नाही असं खिलारे कुटुंबियांनी आपली खंत व्यक्त केली आहे.
Chitrasen Khilare आपल्यासोबत आहेत. तर दादा, खरं तर तुम्ही ज्या हेतूने ती जागा दिली होती तो हेतू काय होता आणि ती जागा देण्यापाठीमागचं कारण काय होतं?
नाही, अनेक कुठल्याही भागाचं म्हणजे आता खरं जागेचा मुद्दा नाही आहे. एक प्रचंड आक्रोश जनतेमध्ये संपूर्ण Maharashtra तनं होतो आहे की एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि मृत्यूला कारणीभूत असलेली परिस्थिती म्हणजे आता त्याला सरकार आता त्यामध्ये लक्ष घालेल, Deenanath Mangeshkar ट्रस्ट त्यामध्ये लक्ष घालेल, त्यातला अहवाल बाहेर येईल. मला वाटतं कालही त्यांनी एक अहवाल परवा डिक्लेअर बाहेर काढला. त्यानंतर रुपालीताई चाकणकरांनी एक महिला आयोगातर्फे एक काहीतरी काल एक 2-3 अहवाल बाहेर आले आहेत. त्यातनं बऱ्याच गोष्टी बाहेर येतील. पण दुःख याचंच आहे की 1989 साली जी जमीन आम्ही एखाद्या कॉजसाठी, एक सोशल कॉजसाठी दिली आहे, तर तो हेतू सफल होतो आहे का नाही, आणि तो जर हेतू सफल होत नसेल तर आम्हाला वाटतंय की आपण त्यावर पुनर्विचार करणं गरजेचं आहे आणि आम्ही तशी विनंती आम्ही सरकारकडे करणार आहोत. आज काय होतं माहिती आहे का, दर एक आठवड्याला कोणातरी फोन असतात की दादा एवढं बिल झालं, तेवढं बिल झालं, काहीतरी बिल कमी करायला सांगा, किंवा कोणीतरी और काही कंप्लेंट्स असतात वगैरे. आणि मग फेस करता करता काय होतं, नुसतं Deenanath Mangeshkar असं नाही आहे, तर टोटल जेवढे काही हॉस्पिटल्स असतील त्यांनी आता कुठेतरी आता एक व्यावसायिक दृष्टिकोन बाजूला ठेवून, एक सामाजिक दृष्टिकोन ठेवून, एक आपण आपलं हॉस्पिटल आपण कशासाठी चालू केलं आहे आणि हॉस्पिटल आपण का चालू करतो, तर बाबा तिथल्या येणाऱ्या रुग्णाला आपण सेवा देणं गरजेचं आहे. ह्या हेतूला आपण हरताळ फासतोय का, आणि जर तो हेतू सफल होत नसेल तर कुठेतरी आपण थांबणं गरजेचं आहे आता. आणि मला वाटतं कुठेतरी नुसतं आमच्या परिवाराची जागा गेली म्हणून नाही, तर आम्हाला त्या जागेशी काही घेणं की जागा गेली वगैरे हा दुय्यम भाग झाला. महत्त्वाचा भाग आहे की येणाऱ्या तिथल्या पेशंटला आपण आरोग्य सेवा देऊ शकतोय का नाही, आणि जर येणाऱ्या रुग्णाला आपण पैशासाठी परत पाठवू असू आणि तो बाहेर कुठेतरी हॉस्पिटलला गेला आणि तो दगावत असेल तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
कॅमेरामॅन विकी कांबळेसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.